शेतात गेलेल्या दोन महिलांसोबत घडले भयंकर, जळगाव जामोद तालुक्यातील घटना. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील खेर्डा खुर्द आणि वडगाव पाटण शेत शिवारात दोन महिलांसोबत अत्यंत भयंकर अशी घटना घडली आहे. त्यामुळे जळगाव जामोद तालुक्यात महिलांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी अकरा ते दुपारी एक वाजेच्या दरम्यान खेर्डा खुर्द शिवारातील कमलाबाई समाधान दामोदर यांच्या शेताजवळ आणि वडगाव पाटण शिवारातील शेताच्या जवळील बैलगाडीच्या रस्त्यावर सौ शालू धम्मपाल दामोदर वय अडतीस वर्ष राहणार खेर्डा खुर्द हे त्यांच्या शेतात काम करण्यासाठी जात असताना एका अनोळखी आरोपीने त्यांचा गळा आणि तोंड दाबून तसेच गालात चापट मारून त्यांच्या अंगावरील सोन्याची अठरा हजार रुपये किमतीची पोत तसेच एक आयटेल कंपनीचा एक हजार रुपये किमतीचा मोबाईल जबरीने काढून घेतला. या दरम्यान सौ मीनाताई विश्वास घुले यांनासुद्धा लोटपाट करून आणि त्यांचे तोंड दाबून त्यांच्या गळ्यातील चोवीस हजार रुपये किमतीची सोन्याची पोत असा दोघींचा मिळून एकूण त्रेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने जबरीने चोरून नेला आहे. घटनास्थळी जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक् पोलीस निरीक्षक श्रीकांत निचड, पोलीस उपनिरीक्षक नितनवरे, पोलीस उपनिरीक्षक सरकटे यांनी भेट दिली. या प्रकरणी सौ शालू धम्मपाल दामोदर या महिलेच्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध कलम तीनशे नऊ सहा भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिलेल्या तक्रारीवरून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक स्नेहा शेळके यांच्याकडे देण्यात आला आहे.